हॅलो मित्रांनो, आपली रिक्षा पलटी झालेली आहे. तर मित्रांनो, मंगरूळ या गावामध्ये भाडं सोडल्यानंतर परत येताना आपली जी रिक्षा जी आहे ती पलटी झाली आहे. तर पलटी का झाली आहे? कारण मित्रांनो, रिक्षाच्या लेफ्ट साईडचा जो टायर आहे त्याचा जो ड्रम आहे त्या ड्रममध्ये ड्रमची जी रिंग आहे ती तुटली आणि त्या टायरमध्ये अडकली आणि अडकल्यानंतर टायर तो लेफ्ट साईडचा टायर जो तो जाम झाला आणि रनिंगमध्ये गाडी जागेवर पलटी झाली आहे. तुम्ही ते बघू शकता. इथे मित्रांनो बघू शकता गाडीची हालत खूप खराब झालेली आहे. गाडीला खालच्या पत्र्याला गाडीच्या काहीही झालेलं नाही, फक्त वरचा जो हुड आहे तो हुड खराब झाला आहे. हुड पूर्ण एक साईडला दबला आहे, कारण रोडच्या साईडला दगड असल्यामुळे दगडावरती हा हुड टेकला आणि हुड जो आहे तो वाकला या साईडला पूर्ण. तुम्ही ते बघू शकता लेफ्ट साईडने गाडी पलटी झालेली आहे आणि हा जो टायर आहे या टायरचा ड्रमची रिंग तुटून इकडनं तुम्ही ते बघू शकता इकडनं बाहेर आली आणि ते जे अडकली आणि अडकल्यानंतर टायर जो पूर्ण जाम झाला आणि नंतर ते टायर घासलं एक साईडनं आणि हे जे टायर दोन्ही रनिंगमध्ये असल्यामुळे हा टायर गाडीचं काय कंट्रोल बिघडला आणि गाडी जागेवरती पलटी झाली. गाडी पलटी झाल्या झाल्या त्या मंगरूळ गावच्या लोकांनी खूप मदत केली. खरंच त्यांचे मनापासून आभार. तुम्ही लगेच लगेच ते गाडीवरती काढायला, गाडी उचलायला त्यांनी खूप मदत केली त्या ठिकाणी. तर मित्रांनो, नंतर गाडी जी आहे ती चालू होत नव्हती. रस्त्याच्या कडेला पाणी असल्यामुळे गाडी आपली चालू झाली नाही तिथे. नंतर लगेच आपण छोटूदाला बोलवला, तिकडनं लगेच छोटूदाला बोलवलं आणि छोटूदा आल्यानंतर डिस्क वगैरे खोलून नंतर ड्रम खोलून त्यामध्ये ड्रममध्ये मग ड्रमची जी रिंग आहे ते त्यातून काढून आपण टायर फ्री केला आणि तिकडनं पाय लावून छोटूदाच्या गॅरेजला गाडी आणली. तर मित्रांनो, मी आहे आता छोटूदाच्या गॅरेजला. आता छोटूदाच्या गॅरेजला गाडी घेऊन आलेलो आहे पाय लावून. तर आता बघूयात गाडी चालू का होत नाहीये, इंजनला काय झालेलं आहे ते बघूयात.
तर मित्रांनो, आता गाडीचं काम करायला चालू केलं आहे आणि सायलेन्सर देखील काढून बाजूला ठेवलेला आहे छोटूदाने. आणि आता तुम्ही ते बघू शकता तो पेट्रोल काढत आहे. तर पेट्रोल टँकच्या पाईपमधून तुम्ही ते बघू शकता तो पेट्रोल काढत आहे. तर मित्रांनो, आपली रिक्षा जेव्हा पलटी झाली तेव्हा तिथे पाणी असल्यामुळे ते पाणी आपल्या रिक्षाच्या इंजनमध्ये आणि ब्लॉकमध्ये गेलं होतं, त्याच्यामुळे आपली रिक्षा जी आहे चालू होत नव्हती. तुम्ही ते बघू शकता ऑइल आणि पाणी पूर्ण मिक्स झालं, जेणेकरून आपली रिक्षा जी आहे ती पूर्ण बंद पडली आणि त्याच्यामुळे आपली रिक्षा चालू देखील होत नव्हती, कारण ऑइल आणि पाणी जर मिक्स झालं तर रिक्षा चालू होत नाही. तर तुम्ही ते बघू शकता आता ऑइल काढून, ऑइल ते पाणी ते काढून घेतलेलं आहे.
तर मंडळी तुम्ही आता बघू शकता रिक्षाच्या इंजनमध्ये पेट्रोल टाकतो, जो की आपला रिक्षाच्या टँकमधून काढलं होतं पेट्रोल, तेच पेट्रोल आता इंजनमध्ये टाकून इंजन जे आहे ते धुवून घ्यावं लागेल, कारण पाणी गेल्यामुळे इंजनचे पूर्ण म्हणजे घाण झाली असेल. आणि आता हे पेट्रोल टाकून ते पूर्ण साफ करून घ्यायचे, धुवून घ्यायचे इंजन. तर बघूयात कशा प्रकारे धुतात इंजन. तर मित्रांनो इंजन धुवून झालेलं आहे आणि ते पेट्रोल टाकलेलं ते काढून घेतलं आहे आणि त्यामध्ये ऑइल टाकलं आहे. आणि आता रिक्षा चालू करून बघूयात.
खूप जोराचा पाऊस चालू आहे आणि आता छोटू दादाने गाडी चालू केलेली आहे. तर गाडी चालू झाली आहे आपली, तुम्ही इथं बघू शकता. इंजन मध्ये पाणी गेलं.
तर मित्रांनो आता बघूयात गाडी पलटी का झाली होती. तर मित्रांनो आता सध्या तुम्ही बघू शकता टायर खोललेला आहे, ड्रम देखील खोललेला आहे आणि याचे लायनर देखील काढून घेतले आहेत. तर आता बघूयात आपण. तर इथे बघू शकता मित्रांनो तुम्ही हे जे ड्रम आहे त्याची जी रिंग आहे साईडची तुम्ही किती कशा प्रकारे इथे तुटली आहे तुम्ही बघू शकता. साईडने पूर्ण जाग जागेवर कट झालेली आहे, त्याचे खूप खूप जास्त तुकडेच झाले आणि ते इथे अडकले. मला वाटतं दगड वगैरे काहीतरी लागला असेल त्यामुळे रिंग तुटली आणि ते छोटे छोटे तुकडे झालेले ते त्या साईडच्या प्लेटमध्ये अडकले आणि त्याच्यामुळे टायर जाम झाला आणि टायर जाम झाल्यामुळे थोडी रनिंगमध्ये रिक्षा असल्यामुळे रिक्षा जी आहे जागेवरती पलटी झाली. नशीब गाडीमध्ये कोणीही नव्हतं आणि गावातला रस्ता असल्यामुळे गाडीची स्पीड देखील खूप कमी होती. तर मित्रांनो आपण घेतला आहे डायरेक्ट आता नवीन ड्रम, तुम्ही इथे बघू शकता. आता नवीन ड्रम टाकायचा आहे, लायनर देखील टाकलेले आहेत नवीनच. आणि आता हा जुनावाला ड्रम आणि आता नवीन ड्रम तुम्ही बघू शकता आपण आता आपल्या रिक्षाला टाकतोय. तो जुनावाला पण चालला असता पण तो चालवायचा नाही आपल्याला, डायरेक्ट नवीनच टाकलाय. आणि आता टायर बसवलंय, झालं आपलं इकडचं तर झालं. आता गाडी तर चालू केली आहे, पण आता हुड आणि जी छत्री आहे ते पण बघावं लागेल.
हॅलो मित्रांनो, मी आलेलो आहे आता हे जे हुड आणि अस्तरचं बघायला. इथे थोडं आता काय झालं आहे नेमकं आणि हे ठीक केलं जाईल का की ठीक होणार नाही. खोलल्यानंतर मध्ये किती नुकसान झालं आहे छत्रीचं ते आपल्याला बघायला लागणार आहे. पण सर्वात अगोदर हे सर्व अगोदर खोलायला लागेल, खोलल्यानंतर समजेल की काय झालेलं आहे. तर बघूयात आपण याला खोलून एकदा. कंपनीची छत्री असल्यामुळे ते काही जास्त मजबूत नसते, तर ते छत्रीच्या कांडे जे ते पूर्णपणे एक साईडला वाकल्या, तर त्याच्यामुळे छत्रीचं एवढं नुकसान झालेलं आहे या ठिकाणी.
देखील थोडा फाटलेला आहे. तर मित्रांनो, आतून कुठेही अस्तरला काही झालेलं नाही आहे. तुम्ही ते बघू शकता, अस्तर थोडंही फाटलेलं नाही, अस्तरला काही झालेलं नाही आहे. फक्त हुड जे आहे ते एक ठिकाणी फाटला आहे आणि छत्री जी आहे ती पूर्ण एक साईडला वाकलेली आहे. तर बघूयात आता. तर मित्रांनो, आता हुड खोलायला चालू केलेलं आहे. तुम्ही ते बघू शकता, हुड खोलायला ते चालू केलेलं आहे रणजितेने. डायमंड वगैरे काढायला, स्क्रू काढायला चालू केलं आहे जस्ट. हे बघा, पूर्ण एवढं मेहनत करून चिपकवलेलं आहे स्टिकनं. आता परत त्याला खोलायला लागेल. एकदम नवी आपली रिक्षा आहे. रिक्षाला घेऊन फक्त 4 महिने झालेले आहे. खूप वाईट वाटतं मित्रांनो, असं काय आपल्या नव्या गाडीसोबत जर असं काही झालं तर एवढं वाईट वाटतं ना खरंच. तसं मला आता सध्या वाटत आहे. हुड काढून घेतला आहे बाजूला. आता हे अस्तर जे आहे ते खोलायचं बाकी आहे. अस्तर खोलायला चालू आहे. एवढं चिपकवल्यामुळे याला जास्त वेळ लागत आहे थोडा. थोडं स्टिकने एकदम जाम पॅक चिपकून बसतं ते. हे खोलायला वेळ लागत आहे. तर तुम्ही ते बघू शकता, छत्रीचे जे बघा, छत्रीचे जे दांडे आहेत त्या कशा बेंड झाल्या आहेत. तुम्ही ते बघू शकता, छत्रीच्या दांड्या खूप बेंड झालेल्या आहेत आणि खिडकी पण ते बेंड झाली आहे. बाकी प्लाय वगैरे तर ओके आहे आतून, प्लायला तर काय झालेलं नाही आहे. तर मित्रांनो, छत्री कुठेही तुटली नाही आहे. छत्रीचे काड्या आहेत, छत्रीचे दांड्या ज्या आहेत त्या कुठेही तुटलेल्या नाहीत, फक्त बेंड झाल्या आहेत. तर बघूयात आता सरळ होतील का. या साईडने थोडं छत्रीच्या दांड्या ज्या आहेत ते बेंड झालेल्या आहेत. तर मित्रांनो, छत्रीची सेटिंग करायला चालू आहे आता. ठोका ठोकी इथे ठोकल्याशिवाय काय छत्री सरळ होणार नाहीये. बघू आता होईल का नाही. मित्रांनो, चालू आहे सेटिंग. लय बेंड झाले यार, सेट खूप बेंड झाली आहे. छत्री जे खूप काळ्या, छत्री ही खूप बेंड झालेली आहे. ठोकून ठोकून आता सरळ करायला चालू आहे. कंपनीची छत्री एवढी मजबूत नाही आहे. खिडकीला पण खूप ठोकायला लागेल.
छत्रीची सेटिंग आहे ती छत्रीची सेटिंग टोटल इथे पूर्ण झालेली आहे. तुम्ही ते बघू शकता, छत्रीची सेटिंग व्यवस्थित बनवली, तिला छत्रीला ठोकून ठोकून हिला व्यवस्थित बसवलं आहे. आणि ही जी खिडकी आहे तिला देखील ठोकून ठोकून सरळ केलेलं आहे, जे की पूर्ण इथे बेंड झालं होतं सर्व आता या ठिकाणी सर्व व्यवस्थित केलेलं आहे. आणि आता हे साईडचे प्लाय देखील बसवले आणि आता इथे अस्तर जे आहे जो आपण काढला होता तो अस्तर आता बसवायला चालू केलेला आहे. तुम्ही ते बघू शकता, त्याला फोर स्टिक लावायला चालू केलंय आणि फोर स्टिक लावून आता इथे आपल्या रिक्षाला ते बसवायचं आहे. तर मित्रांनो अस्तर बसवलं आहे आणि हुड ज्या ठिकाणी फाटला होता त्या ठिकाणी थोडी शिलाई वगैरे केलेली आहे, तुम्ही ते बघू शकता. तर हे बघा इथे तुम्ही हुड इथे शिवून घेतलेला आहे आणि परत इकडे थोडा हे झाला होता, इकडे पण थोडा घासला होता हुड, तर या ठिकाणी थोडा पॅच इथे मारलेला आहे आणि इथे आपला हुड जो आहे तो तयार केला आहे आणि वरती रिक्षाच्या टाकलेला आहे आणि अस्तर पण बसवून झालेला आहे. हे बघा, तोच अस्तर आपण बसवला आहे आणि तोच हुड आपण बसवतो, कारण गाडी आपली नवीन आहे आणि नवीनच हे सर्व काम केलं होतं. हुड बसवायला चालू देखील केलेलं आहे मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता. खूप मोठं नुकसान आपलं झालेलं आहे फक्त एका ड्रममुळे. तर मित्रांनो हे अस्तर आणि हुड फिटिंग केलं आहे. तर मित्रांनो तुम्ही ते बघू शकता आपल्या रिक्षाचं सर्व काम आता झालेलं आहे, बघू शकता तुम्ही सर्व फिटिंग करून घेतले आणि आता तुम्ही बघू शकता आपली रिक्षा. तर मित्रांनो इथे टोटल आपले 2000 रुपये गेले आहे आणि गॅरेजवरती आपले 3000 रुपये, म्हणजे टोटल 5000ला आपल्याला आता टप्पू बसलेला आहे. तर सुविधा आता काय ठीक आहे, आता आपण बघू शकता आता एकदम ओके झाली आपली रिक्षा. आता फक्त वॉश करायला जायचं आहे. आता इकडनं एकदा रिक्षा वॉश करून घ्यायची आहे. तर मित्रांनो गाडी बनवून तर झाली आहे, पण आता वॉश करायला लावले आहे, कारण खूप घाण आपली रिक्षा जी आहे ती झाली होती पाऊस असल्यामुळे. तर आता आपण रिक्षा धुवायला लावलेली आहे. तुम्ही ते बघू शकता, आता एकदा शॅम्पू वॉश करून आपल्याला रिक्षाला घ्यायचं आहे. आणि असं मित्रांनो ते रिक्षा चालवणं काय खूप सोपी गोष्ट नाही आहे, राहू असे संकटामध्ये येत राहतात. तर मित्रांनो हे बघा आपली रिक्षा कशी दिसत आहे आता. तर मित्रांनो हे जे संकट आपल्या आलं होतं ते खूप कडेकडेने गेले असं म्हणूयात आणि आशा करतो की देवाला प्रार्थना करतो की असं कोणासोबतही कुठल्याही रिक्षासोबत होऊ नये. तर मित्रांनो लवकर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. Tata, bye bye.